त्या पारध्यांनी अशी शिकार करायची, त्या वैदूंनी ह्याची शिकार करायची, नंदीबैलवाल्यांनी मगरी पकडायच्या. हे काय कोणत्या ब्राह्मणांनी लिहिलं आहे? त्यांना माहिती होतं का जे काय मनुस्मृती वगैरे जे काय ग्रंथ आहेत त्यांना माहिती होतं का एवढे समूह आहेत? काहीच माहीत नव्हतं. त्यांचा उपद्व्याप काय होता? त्यांचा उपद्व्याप असा होता की एवढे सगळ्या ज्या हजारो जाती आहेत त्या चार वर्णांमध्ये वाटायच्या आणि ब्राह्मण सगळ्यात श्रेष्ठ म्हणून राहायचं, असा उपद्व्याप ते करत होते. पण कोणाला माहिती होते ब्राह्मणांचं असं म्हणणं आहे, असे झाले म्हणून मग त्यांनी त्या अशा काय आयडिया काढल्या. ब्रह्माच्या डोक्यापासून ब्राह्मण तयार झाला आणि हातापासून क्षत्रिय आणि जांघेपासून वैश्य आणि पायापासून शूद्र वगैरे असल्या काय भाकडकथा त्यांनी रचल्या यासाठी. असं काही इथे तसं नव्हतं. म्हणजे आता मला सांगा की आपण बघूया ब्रिटिश भारतात येण्याच्या आधीचा काळ समजा धरला 1400 1500 काय असेल तो 1500 1600 तो, तर तेव्हा एवढं काय असणार ब्राह्मणांचं वर्चस्व गावामध्ये? काय म्हणजे तेव्हा एकदा जात म्हणजे हे धरलं तर अर्बनायझेशन किती असेल? 1915 साली यांचं पुस्तक प्रसिद्ध झालं गावगाडा, त्र्यंबक नारायण आत्रेंचं.
बरोबर.
तेव्हा भारतामध्ये फक्त 8 का 9 का 10% लोक शहरात राहत होते 1915 साली. म्हणजे त्यावेळेला आणि किती कमी लोक असतील तर त्यात काय कुठचं काय तो गावामध्ये काय ब्राह्मण काय करत असणार तिकडे मग, किंवा आणखीन कोणी?